गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपण दररोज साधना करतो. साधना करून ब्रह्मक्रियेने शरीर शुद्धी, ब्रह्मज्ञानाने मनाची शुद्धी. आपण जोपर्यंत या भौतिक शरीरात आहोत तोपर्यंत शुद्धीची आवश्यकता आहे. आणि म्हणून साधना, सेवा, सत्संग कधीपर्यंत? शेवटच्या श्वासापर्यंत. त्या निर्गुण निराकार तत्वात स्वतःला समाविष्ट करून देईपर्यंत साधना, सेवा, सत्संग हा निश्चय स्वतःच्या मनात दररोज अधोरेखित झाला पाहिजे. दररोज मी इथे येतो, काही कौतुक नाही. जसं मी दररोज आंघोळ करतो, दररोज मी ब्रश करतो, दररोज मी जेवण करतो, अगदी तसंच दररोज मी साधना करतो. का? कारण माझ्या भौतिक जीवनात बॅलन्स निर्माण व्हावा. आणि हा बॅलन्स नसेल तर कुठलीही गोष्ट सुरळीत चालू शकत नाही. शरीर शुद्ध, मन शुद्ध, जेव्हा वात, पित्त, कफ बॅलन्स मध्ये राहतं तेव्हाच आपलं हे शरीर, शरीररूपी मशीन व्यवस्थित चाललं. कफ वाढला, खोकला चालू होऊन झाला. वात वाढला, सांधेदुखी चालू होऊन गेले. पित्त वाढलं, पोटाचे प्रॉब्लेम चालू होऊन गेले. वात, पित्त, कफ याच्यात काय पाहिजे? बॅलन्स. आपण कारणीभूत कुणालाही ठरवतो. सायन्स म्हणतं बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं, व्हायरल इन्फेक्शन झालं. कोणी म्हणतं मी रात्री आईस्क्रीम खाऊन घेतलं म्हणून कफ वाढला. कोणी म्हटलं मी फुटाणे खाऊन घेतले म्हणून गॅस होऊन गेले. What ever. आपण कुणाला तरी दोषारोपित करतो, पण विषय काय आहे? वात, पित्त, कफ जर तुमचा बॅलन्स असेल तर तुमचं शरीर निरोगी राहतं. आणि जी व्यक्ती ब्रह्म ज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करते तिच्यामध्ये आधी व्याधी आणि रोगांची उत्पत्ती होऊच शकत नाही. आणि जरी बाह्य काही घटनांमुळे आपल्याला इन्फेक्शन झालं, काहीतरी चुकीचं खाल्लं गेलं, चुकीचं खाल्लं गेलं म्हणजे याचा इतका सूक्ष्म परिणाम आहे तुम्हाला सांगतो. कोणी कोणत्या व्हायब्रेशनने तुम्हाला पेढा दिलेला आहे, त्याच्या मनात तुमच्याविषयी काय व्हायब्रेशन्स आहेत, तो पेढा किती जरी गोड असला ना तरी त्याचे व्हायब्रेशन त्याच्यात उतरलेले असतात. जर त्यांनी नकारात्मकतेने तो पेढा तुम्हाला भरवला असेल तर त्या पेढ्याचा तुम्हाला त्रास होणार म्हणजे होणार. विषय समजला का तुम्हाला?
तुम्ही कोणत्या भावाने कोणती कृती करतात, भाव बळे आकळे येरवी ना कळे. भाव महत्वाचा आहे. आणि म्हणून कुठे खायचं, कसं खायचं, किती खायचं याचं शास्त्रात अतिशय डिटेल वर्णन केलेलं आहे आणि ते आपण त्याचं पालनच करू शकत नाही. जर ते वाचायला गेलं तर आपल्याला ते अनरिअलिस्टिक वाटतं. नो, अहो सकाळी उठल्यानंतर दंत धावन झाल्यानंतर ती दंत काडी असते ना, ती बाबळीची काडी वापरायची का आवळीची काडी वापरायची का आंब्याची काडी वापरायची, याच्यापासून शास्त्रात वर्णन आहे. बरं, मला तर कॉमेडी तेव्हा वाटलं, ती दात घासून झाल्यानंतर ती काडी कोणत्या दिशेला फेकायची याचे सुद्धा निर्देश आहेत. ज्यावेळेस मी ते वाचलं, म्हटलं अरे हे प्रॅक्टिकली पॉसिबल नाहीये, हे प्रॅक्टिकली पॉसिबल नाही, कोण करणार हे?